खासदार sujay vikhe यांच्या बॉडीगार्डकडून नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार तथा माजी आमदार Nilesh lanke यांच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केल्याप्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार Nilesh lanke यांच्या सुरू असलेल्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेत सहभागी झाल्याच्या रागातून खासदार sujay vikhe यांचा बॉडीगार्ड गौरव गर्जे याने सहकाऱ्यांच्या मदतीने शहादेव पालवे यांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. यांना बेदम मारहाण केल्याची घटना पाच एप्रिल रोजी घडली, मात्र पोलीस गुन्हा दाखल करून घेण्यास तयार नव्हते. यानंतर शहादेव पालवे यांनी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर नगर येथील पोलिसांनी पालवे यांचा जबाब नोंदवला. त्यानंतरही गुन्हा दाखल होत नव्हता. त्यावर पालवे यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर अकरा एप्रिल रोजी या प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर फिर्यादीस फिर्यादीची प्रत देण्यासही टाळाटाळ करण्यात आली होती. अखेर न्यायालयाकडे मागणी केल्यानंतर न्यायालयाने फिर्यादीची प्रत उपलब्ध करून दिली. याबाबत शहादेव पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केलंय की पाच एप्रिल रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास शहादेव हे चिचोंडी येथून Nilesh lanke यांची रॅली संपल्यानंतर दुचाकीवरून शिराळ मार्गे मजले चिंचोली येथे जात होते. त्याचवेळी पाठीमागून मोटरसायकलवरून गौरव गर्जे आणि ओमिनी गाडीतून रामेश्वर पालवे, ज्ञानेश्वर पालवे सर्व राहणार कोल्हार कोल्हुबाईचे, तालुका पाथर्डी, तसेच इतर दोन अज्ञात इसम हे शहादेव यांच्या जवळ आले. गौरव गर्जे याने शहादेव पालवे यांच्या दुचाकीस त्याची दुचाकी आडवी लावत शिवीगाळ करायला सुरुवात केली. तू निलेश लंकेच्या रॅलीत का फिरतोस? मी vikheचा बॉडीगार्ड आहे हे माहिती नाही का? असं विचारत पालवे यांना मारहाण केली. तर गौरव गर्जे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शहादेव पालवे याच्या गळ्यातील सोन्याची चेन ओरबडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या डोक्यात दगड मारला आणि खिशातील सतरा हजार सातशे पन्नास रुपयांची रोकड काढून घेतली. तसेच रॉडनं मारहाण करत गर्जे याने तुला मारून टाकू अशी धमकी देत तेथून पळ काढला. तर मारहाणीनंतर जखमी झालेले पालवे हे नगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले. शहादेव पालवे यांच्या फिर्यादीवरून सर्व आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.